हॅलो.
हॅलो, राम राम.
नमस्कार.
काय ती बातमी ऐकली, खरं आहे का ही?
कोणती?
जयवंतराव जगताप काय नारायण पाटलाच्या गटात येणार.
नाही नाही, चुकीचं आहे ते. पत्रकाराने का मिसगाईड केलं उगं ते ब्रेकिंग न्यूज व्हावं, तसं काय नाहीये, खोटी बातमी आहे ते.
स्टेजवर बसलं होतं
कुठल्या स्टेजवर?
धैर्यशील मोहिते पाटलाच्या, असं म्हणजे बातमीच आहे असं बातमी.
अहो शेठ ऐका, सांगतो मी.
हम्म, हम्म.
मार्केट कमिटीमध्ये हे करायचं होतं, खरेदी विक्री सांगायचे काही पत्र द्यायचे होते.
हा हा.
योगायोग त्या दिवशी खासदार साहेब करमाळा दौऱ्यावर होते.
हो बरोबर आहे, होतं 2 तारीख.
त्यांच्यासोबत हो नारायण आबा पण त्यांच्या सोबत होते. मग खासदार साहेब भेटायला मार्केट कमिटीत येणार होते, म्हणून साहेब म्हणले की त्यांच्या हस्ते पत्र देऊन द्या, येणार तर काहीतरी कार्यक्रम होईल.
बरोबर आहे. हो बरोबर आहे.
त्यानिमित्त हे सगळे तिथं आलेले होते.
हम्म, हम्म.
ते तिथं मार्केट कमिटीतनं आल्यानंतर त्यांच्या हस्ते दिलं. ते उगं पत्रकारांनी काहीतरी ब्रेकिंग न्यूज करायची, असं करायचे म्हणून त्या दृष्टिकोनाने केले. त्याचं काय नाही, स्वतः साहेबांनी तोंडाने डिक्लेअर केले का? साहेबांची बाईट आहे का तशी काय?
नाही खरं. नाही, काहीच नाही.
मग हे अशी उगं मिसलिडिंग आणि चुकीची बातमी द्यायची आणि काहीतरी करायची. स्वतः जगताप गटात ह्या वेळेस उभा राहायच्या तयारीत चाललेले सगळे दृष्टिकोन.
हम्म. नाही खरं आहे.
असं काय नाही, असं काय मिसलिडिंग लावू नका. स्वतः स्टेटमेंट जेव्हा गट नेते कोण आहे, जयवंतराव जगताप साहेब आहेत ना, मग ते तोंडाने स्टेटमेंट देतीलच की काय असेल ते.
हो खरं आहे. हम्म.
असं कोणीतरी पेपरचे व्हिडिओ टाकायचा आणि त्याला काहीतरी हे करायचं, ते चुकीचं आहे.
मला वाटतं ते शीतल कुमार मोठ्याने दिली का ही बातमी?
तर जे कोण असेल पत्रकार त्यांचा,
हो बरोबर आहे.
चुकीची बातमी. काय काय
म्हणजे एवढं तेवढं होणारच आता, थोडं जर तिथं जाऊन बसलं तरी किंवा म्हणलं तरी की भाऊ तिकडे गेलं, मामा इकडे आलं.
नाही नाही, तसं काय नाही. मग तुम्ही पण धरताना असं पकडायचं की नारायण आबाच आले होते इकडं मार्केट कमिटी, साहेबांना आमदार केलं उभं राहावं मानले आणि पाठिंबा देतो, असं टाका बातमी म्हणा त्यांना.
<laughs> नाही खरं.
असं काय नसते ना,
खरंय खरंय.
असं मिसलिडिंग आहे, असं काय नसते.
बरोबर आहे बरोबर आहे.
हो हो.